नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, देसाईंच्या घरी लॉनमध्ये 31ची पार्टी असते. रात्रीची वेळ असते, सगळेच ड्रिंक वगैरे करत असतात, मजा मस्ती करत असतात, पण आशूचं मात्र कशातच लक्ष नसतं. तेवढ्यातच भाऊंचं त्याच्याकडे लक्ष जातं. भाऊ बोलतात, लक्ष्मण आज जर शिवा असती ना तर आशूची अशी अवस्था नसती. ती जर इथे असती ना तर तिने काय मजा मस्ती केली असती, माहोल बनवला असता. इकडे आता गॅरेजमध्ये पाना गँगची सुद्धा जोरदार पार्टी सुरू असते आणि तेवढ्यातच तिथे मांजा येतो. मांजाला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. शिवा बोलते, मांजा इथे, आशू नाहीये का? तेव्हा मांजा बोलतो, मी फक्त एकटा आलोय. आणि त्याला माहीत नाहीये की त्याने किती मोठी पार्टी मिस केली येते, किती मोठी मजा मिस केली येते. आणि शिवा आता जास्त त्याचं नाव काढू नकोस, तुला तर माहीतच आहे तो काय येणार नाही. तेव्हा शिवा बोलते, मांजा ऐक ना, मला तिकडे सगळ्यांना विश करायचंय, माझ्या घरच्यांना विश करायचंय. तेव्हा मांजा बोलतो, जाऊ दे ना, आपण मजा करूया. आणि तेवढ्यातच भाऊ शिवाला व्हिडिओ कॉल करतात. व्हिडिओ कॉलमध्ये भाऊ, लक्ष्मण, उर्मिला, संपदा सगळे शिवाला विश करू लागतात. पण आशू मात्र एका कोपऱ्यात उभारलेला असतो, तो त्यांच्याकडे बघायला सुद्धा तयार नसतो. तेव्हा शिवा बोलते, संपदा ऐक ना, मला आशूला विश करायचंय. तेव्हा संपदा बोलते, ओके ओके घेऊन जाते. असं म्हणतच ती मोबाईल घेऊन आशूजवळ येते आणि बोलते, डंबो शिवाला हॅपी न्यू इयर विश कर. तेव्हा आशू बोलतो, शिवा हॅपी न्यू इयर. आणि तेवढ्यातच आशूला व्हिडिओ कॉलमध्ये मांजा दिसतो. ते पाहून तर त्याला तुर्तास धक्का बसतो. तो बोलतो, मांजा अरे तू तिकडे काय करतोयस? तेव्हा मांजा बोलतो, कारण आजपासून मी शिवाच्या पार्टीत आहे. तेव्हा शिवा बोलते, संपदा मला सीताईंना सुद्धा विश करायचंय, त्यांच्याकडे मोबाईल घेऊन जाना. तेव्हा संपदा सीताई आणि कीर्तीकडे कॅमेरा घेऊन येते. त्या दोघेही कोपऱ्यात उभारलेले असतात. शिवा त्यांच्याकडे पाहते व्हिडिओ कॉलमधून आणि बोलते, सीताई हॅपी न्यू इयर, कीर्तिताई हॅपी न्यू इयर. पण दोघेही तिच्याकडे बघायला सुद्धा तयार नसतात. त्यामुळे संपदा साईडला येते आणि तिच्याबरोबर गप्पा मारू लागते. कीर्ती आता बरोबर संधीचा फायदा उचलते आणि आशूजवळ जाते आणि बोलते, आशू बघतोयस ना, ती मुलगी आपल्या घरातून गेलीये, पण या घरातल्या लोकांच्या मनातून काही जायला तयार नाहीये. आता शिवासाठी तुलाच काहीतरी करावं लागणार आहे, आता तुलाच काहीतरी करावं लागणार आहे. तर आता सीन चेंज होतो. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, ही दिव्या पर्स घेऊन कुठेतरी निघालेली असते. वंदी तिला पाहते आणि बोलते, दिव्या अगं कुठे चाललीयस? तेव्हा दिव्या बोलते, कुठे निघालीस, काय करायला निघालीस, कोणाबरोबर निघालीस, ही तुझी प्रश्न मंजुषा ऐकून ना माझं डोकं दुखू लागलंय. तेव्हा वंदी बोलते, तरी सुद्धा तुला सांगावंच लागेल, तू कुठे चाललीयस? तेव्हा दिव्या बोलते, माझं एक काम आहे, महत्त्वाचं काम आहे, तिकडेच चाललीये. आणि तेवढ्यातच तिथे शिवा येते आणि बोलते, दिव्या काय ग कुठे चाललीस? तेव्हा दिव्या बोलते, तूच तेवढी राहिली होती विचारायचीस, अगं मी काय लहान आहे का? आणि तसंही या लोकांना तू रात्रभर केलेली पार्टी चालते, पण मी दिवसा ढवळ्या बाहेर गेलेलं चालत नाही. तेव्हा शिवा बोलते, अगं आम्ही तुझ्या काळजीपोटी विचारतोय. तेव्हा दिव्या बोलते, प्लीज तुम्ही काळजी करू नका, तुमची काळजी ना तुमच्या जवळच ठेवा.
असं बोलून दिव्या तिकडून निघून जाते. दिव्या गेल्यावर वंदी बोलते, शिवा तुला या दिव्याची इतकी काळजी का बरं वाटतेय? यापूर्वी तर कधीच इतकी वाटली नव्हती. तेव्हा शिवा विचार करते, नाही नको, यातला आईला काहीच कळता कामा नाही, नाहीतर ती खूप टेन्शन घेईल. असा सगळा विचार करत शिवा बोलते, आई तुला तर माहीतच आहे हल्ली काय चाललंय, हे जग ना मुलींसाठी सेफ नाहीये. तेव्हा वंदी बोलते, अगदी बरोबर बोलतेस, अगं बातम्यात सुद्धा हे सगळं दाखवतायत. एक मात्र आहे, या पोरीची मला फार काळजी वाटते, पण तुझी अजिबात वाटत नाही. इकडे आपण पाहतो तर काय, सीताई सुजाताला घरी बोलावते आणि बोलते, सुजाता एक काम कर, नेहाची पत्रिका घेऊन ये, मी गुरुजींना बोलावते, आपण दोघांची पत्रिका जुळवून बघू. तेव्हा सुजाता पत्रिका घेऊन येते. गुरुजी सुद्धा घरी येतात आणि त्या दोघांची पत्रिका जुळवतात. गुरुजी बोलतात, वा, दोघांचीही पत्रिका उत्तम जुळतीये. तेव्हा कीर्ती बोलते, चला म्हणजे प्रश्नच मिटला. तेव्हा गुरुजी बोलतात, नाही नाही, प्रश्न नाही मिटलेला, प्रश्न तर आहेच. तेव्हा कीर्ती बोलते, पण कसला प्रश्न? तेव्हा गुरुजी बोलतात की मुलीची पत्रिका पाहताच तिचं हे लग्न याच महिन्यात झालं पाहिजे, कारण पुढे काळयोग नाहीये लग्नासाठी. तेव्हा सीताई बोलते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही याच महिन्यात त्या दोघांचं लग्न लावून देऊ. तेव्हा कीर्ती त्यांना दक्षिणा देते. गुरुजी पाकिट उघडून पाहतात तर त्यामध्ये खूप सारे पैसे असतात. तेव्हा गुरुजी बोलतात, दक्षिणा जरा जास्तच आहे. तेव्हा कीर्ती बोलते, कसं आहे ना, मला माझ्या भावाच्या सुखापेक्षा जास्त काहीच महत्वाचं नाहीये. तेव्हा गुरुजी पैसे घेतात आणि तिकडून निघून जातात. गुरुजी गेल्यावर कीर्ती बोलते, चला आता सगळाच प्रॉब्लेम मिटला, आता आपल्याला काही एक करून त्या दोघांचं लग्न लावायचंय. तेव्हा सुजाता बोलते, कीर्ती पण अजून एक फार मोठा प्रॉब्लेम आहे, नेहा या लग्नाला तयार नाहीये. जर ते दोघेच या लग्नाला तयार नसले तर आपण लग्न कोणाचं लावायचं? कारण नेहाचं असं म्हणणं आहे की त्या दोघांच्यात फक्त चांगली मैत्री आहे, प्रेम नाहीये. तेव्हा सीताई बोलते, सुजाता तू टेन्शन घेऊ नकोस, मी आशूला लग्नासाठी तयार करेन, तू फक्त नेहाला तयार कर. तेव्हा सुजाता बोलते, पण ती मुलगी माझं ऐकतच नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, मावशी तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आणि आई नेहाशी बोलतो आणि मला असं वाटतंय ती आमचं म्हणणं टाळणार नाही, कारण आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, आपल्याला काही एक करून ह्याच महिन्यात त्या दोघांचं लग्न लावायचंय. इकडे आपण पाहतो तर काय, भाऊ एकदमच गॅरेजवरती येतात. शिवा त्यांना पाहते, तिला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, भाऊ तुम्ही इथे? अहो या ना, बसा ना. तेव्हा भाऊ बोलतात, शिवा अगं मी काय माझ्या लेकीला भेटायला येऊ शकत नाही का? तेव्हा शिवा बोलते, येऊ शकता, अहो तुमचंच गॅरेज आहे, बसा. तेव्हा शिवा बोलते, भाऊ तुम्ही नक्की सहजच आलाय ना? तेव्हा भाऊ बोलतात, मी सहजच आलोय, पण मला तुला एका मोठ्या महत्त्वाच्या गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. शिवा तुला आठवतंय, मध्यंतरी मी तुला माझ्या कंपनीचे 10% शेअर्स देऊन पार्टनर बनवलं होतं, कारण तू आमच्या बोर्ड ऑफ कमिटीची मेंबर आहेस आणि तुला या मीटिंगला येणं फार महत्त्वाचं आहे. त्याच मीटिंगसाठी मी तुला आमंत्रण द्यायला आलोय. तेव्हा शिवा बोलते, मी पण मीटिंगला येऊन मी काय करणार आहे?
तेव्हा भाऊ बोलतात, पण तुला यावंच लागेल, कारण तसा तो नियमच असतो. तेव्हा शिवा बोलते, भाऊ अहो मला पाना नटबोल्ट या व्यतिरिक्त दुसरं काहीच येत नाही, मी त्या मीटिंगमध्ये काय करणार आहे? तेव्हा भाऊ बोलतात, पण तुला माणसं तर ओळखता येतात ना, या कंपनीमध्ये आपण पुढच्या वर्षी काय करणार आहोत, कसं सगळं डिस्कस कसं कसं आणि काय काय केलं जाणार आहे हे सगळं डिस्कस होणार आहे आणि याबद्दल मला तुझी मतं हवेत. अगं तू इतकं मोठं गॅरेज चालवतेस म्हणजे तुला या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे. फरक फक्त इतकाच आहे की हे गॅरेज 5 लोकांचं आहे आणि ती कंपनी 500 लोकांची. तेव्हा शिवा बोलते, नाही भाऊ, अहो प्लीज मला लोड देऊ नका, मला नाही जमणार हे सगळं. तेव्हा भाऊ बोलतात, शिवा अगं का नाही जमणार, शिक्षण डिग्री हे सगळं महत्त्वाचं नसतं, माणसाची हुशारी जास्त महत्त्वाची असते. तुझ्याकडे हा जो काही अनुभव आहे, हे जे काही ज्ञान आहे ना, ते लाख मोलाचं आहे. त्यामुळे मी तुझ्यासमोर हात जोडतो, विनंती करतो, प्लीज मीटिंगला ये. तेव्हा शिवा बोलते, बरं ठीक आहे, तुम्ही हात जोडू नका, मी यायला तयार आहे, मी मीटिंगला यायला तयार आहे. आणि हे ऐकून भाऊ जाम खुश होतात आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील 3 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सीता आणि कीर्ती शिवाचा ड्रेस घेऊन गॅरेजवरती येतात आणि बोलतात, शिवा तुझं सगळं सामान तू घरातून घेऊन आलीस, पण तुझा हा पॅन्ट शर्ट मात्र तू घरातच विसरून गेलीस. आणि कसं आहे ना मला तुझं कोणतं साहित्य त्या घरात नकोय, त्यामुळे आम्ही तुझं सामान रिटर्न करायला आलोय, हे घे तुझा पॅन्ट शर्ट. आणि ते पॅन्ट शर्ट बघून शिवाला खूप भारी आयडिया सुचते. ती बोलते, अरे वा, तुम्ही तर मला खूप चांगली आयडिया दिली. तुम्हाला माहिती आहे का, आशू माझ्या प्रेमात केव्हा पडला होता? जेव्हा मी या लुकमध्ये होते ना तेव्हाच पडला होता. आता मी पुन्हा हाच गेटअप करणार, असं म्हणतच ती पुन्हा जुन्या अवतारात येते. सीता आणि कीर्ती तिकडून निघून जातात. शिवा आता पॅन्ट शर्ट घालून सगळीकडे वावरू लागते. तेव्हा वस्तीत काही गुंड मुलींना छेडत असतात. शिवा आता हे सगळं पाहते आणि त्या गुंडांची धू धू धुलाई करते आणि त्या मुलींना वाचवते. पुढे आता शिवा याच लुकमध्ये मीटिंगमध्ये जाईल का आणि मीटिंगमध्ये गेल्यावर ती काही कमाल करेल का, हे सगळं बघणं रंजक ठरणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.